महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ अस्तित्वात आल्यानंतर कुणाला कुठलं खातं मिळणार याची उत्सुकता अनेकांना लागून राहिली. अखेरीस 22 डिसेंबरला हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर रात्री उशिरापर्यंत खातेवाटप जाहीर झालं. आता या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की कोणाला कोणतं पद भेटलं आणि कोणाची नियुक्ती कोणत्या खात्यावर करण्यात आली याबद्दलचा संपूर्ण आढावा या व्हिडिओत घेऊयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्रीपद स्वतःकडेच ठेवल्याचं दिसून येतंय, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास खाते दिलेले आहे. तसंच दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुन्हा एकदा अर्थमंत्रीपद देण्यात आलंय. 23 नोव्हेंबर 2024 रोजी महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागल्याच्या आठवड्याभरानंतरच मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली. त्यानंतर जवळपास 2 आठवड्यांनी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. त्यानंतर हिवाळी अधिवेशनाच्या रूपानं एक अधिवेशन संपल्यानंतर आता कुठे खातेवाटप जाहीर झालं. आता कुठं संपूर्ण महाराष्ट्रात मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं. आता कोणत्या पक्षाला नक्की किती मंत्रिपदं गेलीत हे सुद्धा बघून घेऊत. देवेंद्र फडणवीस यांच्या रूपाने भाजपकडे मुख्यमंत्रीपद, तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे दोघंही उपमुख्यमंत्री आहेत. भाजपकडे 16 कॅबिनेट आणि 3 राज्यमंत्री पदं देण्यात आली. शिवसेनेकडे 9 कॅबिनेट आणि 2 राज्यमंत्री पदं आहेत असं दिसून येतंय. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांच्याकडे 8 कॅबिनेट आणि 1 राज्यमंत्री पद असल्याचं दिसून येतंय. महायुती सरकारचे 3 प्रमुख नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत. यांच्याकडे कोणती खाते असतील यावरून सत्तेत कोण वरचढ ठरेल याचा अंदाज ठरणार होता. गृह आणि अर्थ खात्यावरून रस्सीखेच सुरूच होती अशी चर्चा संपूर्ण राजकीय वर्तुळात चालू होती. मात्र गृहमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांनी स्वतःकडेच ठेवून घेतल्याचं दिसून येतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे गृह, ऊर्जा, कायदा आणि सामान्य व्यवस्थापन माहिती आणि इतर शिल्लक खाती त्यांनी स्वतःकडे ठेवून घेतली. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे नगर विकास आणि गृहनिर्माण ही खाते देण्यात आली. त्यानंतर दुसरे उपमुख्यमंत्री म्हणजेच अजित पवार यांच्याकडे अर्थ व नियोजन, उत्पादन शुल्क आणि इतर खात्याबाबत सुद्धा काही आश्चर्याचे धक्के पाहायला मिळाले आहेत. विशेषतः पहिल्यांदाच मंत्री झालेल्या माणिकराव कोकाटे यांच्याकडे कृषी मंत्रालयाची धुरा देण्यात आली आहे, तर शिवेंद्रराजे भोसलेंकडे सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाची धुरा देण्यात आली. आता नक्की यामध्ये कोणाला कोणतं पद देण्यात आलं हे सुद्धा बघून घेऊत. पहिल्या नंबरवर नाव येतं ते म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे यांचं, त्यांना महसूल खातं देण्यात आलं. दुसरं नाव राधाकृष्ण विखे पाटील, त्यांच्याकडे जलसंपदा म्हणजेच गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळ हे खातं देण्यात आलंय. तिसरं नाव येतं हसन मुश्रीफ यांचं, त्यांच्याकडे वैद्यकीय शिक्षणाचं खातं देण्यात आलं.
त्यानंतरचं चौथं नाव येतं ते म्हणजे चंद्रकांत पाटील यांचं. त्यांच्याकडे उच्च व तंत्र शिक्षण आणि संसदीय कामकाजाचं खातं दिलं गेलं. त्यानंतर पाचवं नाव गिरीश महाजन यांचं येतंय. त्यांच्याकडे आपत्ती व्यवस्थापन म्हणजे विदर्भ, तापी, कोकण आणि विकास यांचं आपत्ती व्यवस्थापनाचं खातं त्यांच्याकडे देण्यात आलंय. सहाव्या क्रमांकावर येतात गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठ्याचं खातं देण्यात आलंय. त्याच्यानंतर सातवं नाव येतंय गणेश नाईक यांचं, त्यांच्याकडे वनमंत्री हे खातं देण्यात आलंय. त्यानंतर आठवं नाव येतंय दादाजी भुसे यांचं, त्यांच्याकडे शालेय शिक्षणाचं खातं दिलं गेलं. त्यानंतर नवव्या क्रमांकावर येतात संजय राठोड यांच्याकडे माती व पाणी प्रशिक्षण हे खातं येतंय. त्यानंतर दहाव्या क्रमांकावर आहे धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण खातं दिलं गेलंय. 11व्या क्रमांकावर आहे मंगल प्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास, रोजगार, उद्योग व संशोधन ही खाते देण्यात आली. त्यानंतर 12व्या क्रमांकावर येतात उदय सामंत यांच्याकडे उद्योग व मराठी भाषेचं खातं देण्यात आलं. त्यानंतरचं नाव येतं म्हणजे जयकुमार रावल यांचं, त्यांच्याकडे विपणन प्रोटोकॉलचं खातं देण्यात आलं. त्यानंतर 14व्या क्रमांकावर आहे अदिती तटकरे, त्यांच्याकडे महिला व बाल विकास हे खातं देण्यात आलं. 15व्या क्रमांकावर आहे शिवेंद्रराजे भोसले, त्यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं खातं दिलं गेलं. 16व्या क्रमांकावर आहे माणिकराव कोकाटे, त्यांच्याकडे कृषी हे खातं देण्यात आलं. 17व्या क्रमांकावर येतात जयकुमार गोरे, त्यांच्याकडे ग्रामविकास व पंचायत राज ही खाते देण्यात आली. 18व्या क्रमांकावर आहे नरहरी झिरवाळ, त्यांच्याकडे अन्न व औषध प्रशासनाचं खातं दिलं गेलं. 19व्या क्रमांकावर येतात संजय सावकारे, त्यांच्याकडे कापड हे खातं प्रामुख्यानं दिलं गेलं. 20व्या क्रमांकावर येतात संजय शिरसाट, त्यांना सामाजिक न्याय हे खातं दिलं गेलं. 21व्या क्रमांकावर येतात प्रताप सरनाईक, यांच्याकडे वाहतुकीचं खातं दिलं गेलं. त्यानंतर 22व्या क्रमांकावर आहे भरत गोगावले, यांच्याकडे रोजगार हमी आणि फलोत्पादनाचं खातं दिलं गेलं. 23व्या क्रमांकावर येतात मकरंद पाटील, यांच्याकडे मदत व पुनर्वसनाचं खातं दिलं गेलं. 24व्या क्रमांकावर आहे नितेश राणे, यांच्याकडे मत्स्य व बंदरे या संबंधितलं खातं दिलं गेलं. त्यानंतरचं नाव येतं आकाश फुंडकर यांचं, त्यांच्याकडे कामगार हे खातं दिलं गेलं. 26व्या क्रमांकावर आहे बाबासाहेब पाटील, त्यांच्याकडे सहकार हे खातं दिलं गेलं. 27व्या क्रमांकावर आहे प्रकाश आंबेडकर, यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण हे खातं दिलं गेलं. तर 28 क्रमांकावर आहे पंकजा मुंडे, यांच्याकडे पशुसंवर्धन, पर्यावरण आणि वातावरण ही खाते दिली गेली. त्यानंतर 29 क्रमांकावर आहे अतुल सावे, यांच्याकडे OBC विकास, दुग्ध विकास आणि ऊर्जा नूतनीकरण ही खाते दिली गेली.
30व्या क्रमांकावर येतात अशोक उईके, यांच्याकडे आदिवासी विकास हे खातं दिलं गेलं. 31व्या क्रमांकावर आहे शंभूराज देसाई, यांच्याकडे पर्यटन, खाण, स्वतंत्र सैनिक कल्याण मंत्रालय दिलं गेलं. 32व्या क्रमांकावर आहे आशिष शेलार, यांच्याकडे माहिती व तंत्रज्ञानाचं खातं दिलं गेलं. 33व्या क्रमांकावर आहे दत्तात्रय भरणे, यांच्याकडे क्रीडा व अल्पसंख्याक विकास हे खातं दिलं गेलं. आता राज्यमंत्री आणि त्यांची कोणती खाते आहे हे सुद्धा बघून घेऊया. राज्यमंत्र्याच्या यादीमध्ये पहिलं नाव येतं माधुरी मिसाळ यांचं. त्यांच्याकडे सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ मंत्रालय, वैद्यकीय शिक्षण ही खाते देण्यात आली. त्यानंतर दुसरं नाव येतं ते म्हणजे आशिष जयस्वाल यांचं. त्यांच्याकडे अर्थ आणि नियोजन, विधी व न्याय ही खाते देण्यात आली. तिसऱ्या क्रमांकावर येतात मेघना बोर्डीकर, त्यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण आणि पाणी पुरवठा ही खाते देण्यात आली. चौथ्या क्रमांकावर आहे इंद्रनील नाईक, त्यांच्याकडे उच्च आणि तंत्र शिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन ही खाते देण्यात आली. त्यानंतर पाचव्या क्रमांकावर आहे योगेश कदम, यांच्याकडे गृहराज्य शहर हे खातं देण्यात आलं. सहाव्या क्रमांकावर येतात पंकज भोयर, यांच्याकडे गृहनिर्माण हे खातं देण्यात आलं. आता एकंदरीतच कोणाला कोणतं मंत्रिपद दिलं गेलं किंवा कोणाला कोणतं खातं दिलं गेलं याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघून घेतली आहे. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं किंवा तुमचा एखादा आवडता मंत्री त्याला हे हे खातं द्यायला पाहिजे होतं अशी जर तुमची काही प्रतिक्रिया असेल तर आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.